सत्तावीस ऑगस्टला बुधवारी गणपती बाप्पाची आपण प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. त्या दिवशी गणेश चतुर्थी आहे. बऱ्याचशा लोकांनी गणपती बाप्पांची मूर्ती बुकिंग केली असेल. गणेशाची मूर्ती बुक करताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, आपल्याला चुका करायच्या नाहीत, काही नियमाचे पालन करायचे आहे. व्यवस्थित योग्य पद्धतीने नियमामध्ये बसणाऱ्या गणपती बाप्पांची मूर्ती बुक करायची आहे. सगळ्या मूर्त्या सारख्या असतात, पण काही मूर्त्या अशा असतात की ज्यामध्ये आपण दहा दिवस पूजा करतो त्याच आपल्याला फळ मिळत नाही. गणपतीची मूर्ती कशी असावी व बाप्पांची मूर्ती आणताना कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे, गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणल्यावर आपल्याला कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना होते. बरेच लोक कोणी दहा दिवस, कोणी अकरा दिवस, कोणी एक दिवस, कोणी दीड दिवसाची स्थापना करतात. आता बघा, बरेच जण काय करतात, आपण यावर्षी काहीतरी वेगळं करू असे म्हणत काहीतरी वेगळंच घेऊन येतात. त्यामुळे पूजेचे फळ मिळत नाही. मूर्ती व्यवस्थित बघूनच आपल्याला घ्यायची आहे. शास्त्रानुसार काही गणपतींची मूर्ती स्थापना करणं योग्य नसतं. घरावर संकट येतात, घरामध्ये वादविवाद जे आहेत ते सुरू होते. तर त्यामुळे तुम्ही काही नियमांचं पालन करा. मूर्ती कलाकाराने सर्व मूर्त्या व्यवस्थितच बनवलेले असतात, पण कधीकधी ना काही चुका होऊ शकतात. पांढरा रंग, शेंदरी रंग सर्वात प्रभावी मानला जातो. पांढऱ्या रंगाची मूर्ती ही सुद्धा तितकीच फलप्राप्ती करून देणारी असते. त्यामुळे तुम्ही पांढऱ्या रंगाची मूर्ती आवर्जून घेऊ शकता. आपल्या पुराणात असे म्हटले जाते की दहा दिवस जे आहेत आपण गणेश मूर्ती स्थापित करतो ते पार्थिव गणेश मूर्ती असे म्हणतो. पार्थिव म्हणजे काय, ती मातीची बनलेली असते. तर आता बघा, गणपतीची मूर्ती कशी असावी, बसलेली असावी. शक्यतो गणपती बाप्पांची मूर्ती उभा असलेली नसावी. यानंतर ज्या गणपतींच्या मूर्तीवर मुकुट नाही त्या गणपतीची मूर्ती तुम्ही घेऊ नका, कारण मुकुट जे आहे ते श्रींच्या मानाचं प्रतीक मानलं जातं. आपण ज्या गणपतीची मूर्ती खरेदी करतो ती मोठी नसावी, एक ते दोन फुटापेक्षा मोठी नसावी. त्यानंतर मूर्ती जी आहे ती घेताना व्यवस्थित बघा, ती खंडित नसावी, तर डोळे, हात वगैरे असे काही फुटलेले नसावे. गणपती बाप्पाने जो पितांबर नेसलेले आहे तो पिवळा, लाल, केशरी, हिरवा रंगाचा असावा. मूर्ती ही एकदंत, चतुर्भुज, पाश, अंकुर धारण केलेली असावी. म्हणजे बघा, गणपती बाप्पांचे चार हात असतात, ते प्रत्येक हातामध्ये एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुर धारण केलेली असते. तर अशी मूर्ती अतिशय फलदायी असते. यानंतर एका हातामध्ये मोदक असतो, जो आहे तो वरद मुद्रा अवस्थेत असतो. अशी मूर्ती जास्त लाभदायक असते. यानंतर सिंहासनावर बसलेली मूर्ती सर्वोत्तम मानली जाते. आणि बघा, काही चित्र विचित्र आकारांचे गणपत्या बनवलेले असतात, ते अजिबात घेऊ नये. गणपतींचे सोंड हे डावीकडे असावी, उजवीकडे नसावी. म्हणजे गणपतीची डावी बाजू, आपली उजवी बाजू, डाव्या सोंडेचा गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती आपल्याला घ्यायची आहे.
यानंतर मूर्ती सुबक, प्रसन्न व पिवळ्या रंगाचा पितांबर नेसलेली असावी. मूर्ती भंग झालेली नसावी. आणि बघा, गणपती बरोबर कुठल्याही देवतांची मूर्ती नसावी. म्हणजे स्वामींची, महादेवांची, माता पार्वतीची, विठ्ठलाची अशा कुठल्याही देवतांची मूर्ती नसावी. कारण आपण कळत नकळत गणपती बाप्पांच्या मूर्तीसोबत दुसऱ्या पण देवतांचे विसर्जन करत असतो. साधी, छान, सुबक, नियमांमध्ये बसणारी मूर्ती घ्या. घरी आणल्यावर प्रत्येक मूर्ती सुंदरच दिसते. आणि समजा गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना खंडित झाली तर अजिबात घाबरायचं नाही. मान्य आहे, कधी कधी घाई गडबडीत किंवा घरामध्ये लहान मुलं असतात, धक्का वगैरे लागतो. अशा वेळेस जर समजा मूर्ती भंग झाली तर त्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे, ती विसर्जित करायची आहे आणि परत दुसरी घेऊन यायची आहे. मनामध्ये असे काही आणू नका, हे काय झालं, कारण जोपर्यंत मूर्तीची विधिवत पूजा करून मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करत नाही तोपर्यंत मूर्तीमध्ये दैवत येत नाही. त्यासाठी अजिबात घाबरायचं नाही. आता गणपती बाप्पांची मूर्ती दुकानातून घरी आणताना काय काळजी घ्यायची आहे? सर्वात अगोदर जे कोणी मूर्ती आणायला जाणार आहेत, पुरुष मंडळी टोपी घालायची आहे, जी पांढऱ्या रंगाची असते ती, नाहीतर हातरुमाल घेतले तरी चालेल. त्यानंतर जाताना छोटे पाट किंवा मोठे ताट घेऊन जायचे आहे. गणपती बाप्पांना घरी आणताना त्यांच्यावर अक्षदा, गुलाल वाहून घरी आणायचं आहे. अक्षदा ह्या अखंड असतात, त्या भंग वाहत नाहीत. त्यामुळे त्या अक्षदा टाकून त्या दुकानातून गणपती बाप्पांना घरी आणायचे आहे. मूर्ती आणताना ते तुम्हाला झाकून आणायची आहे की आपल्या बाप्पांना कोणाची नजर लागत नाही असे त्या मागचे कारण आहे. गणपती बाप्पांचे तोंड हे शक्यतो आपल्याकडे असतो. आपल्याकडे पाठ फिरवून ते आणायचे नाही. ज्यांच्या हातामध्ये गणपती बाप्पा आहेत, गणपती बाप्पांची दृष्ट काढायची आहे. ज्यांनी कोणी गणपती बाप्पा आणलेले आहेत, स्त्री पुरुष, मुलगी मुलगा जे कोणी असेल त्यांचं पण मान सन्मान करायचा आहे. त्यांना हळद कुंकू लावायचं आहे. अक्षदा त्यांची पण ओवाळणी करायची आहे आणि गणपती बाप्पा मोरया असे म्हणत त्यांना घरात घेऊन यायचं आहे. यानंतर बघा, अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही डेकोरेशन करत असतो त्यामध्ये चामड्याचे कुठलीही वस्तू नसावी. पूजा करताना कंबरपट्टा पण नसावा, म्हणजेच बेल्ट, लेदरचे वायलेट अशा काही वस्तू आहेत ते आपल्याला घेऊन पूजा करायची नाही. दहा दिवस घरामध्ये भांडणं होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. वातावरण शांत ठेवा. दिवस रात्र आपल्याला अथर्व शीर्षक, मंत्र, स्तोत्र, भजन, आरती हे आपल्याला लावायचे आहे. मांसाहार सुद्धा आपल्याला करायचे नाही. गणपती बाप्पा येताना भरभरून सुख घेऊन येत असतात, जाताना आपले दुःख घेऊन जात असतात. म्हणून गणपती बाप्पांना आणताना काही नियमांचे पालन करायचे आहे. यानंतर गणपती बाप्पांची मूर्तीचे तोंड दक्षिणेला येणार नाही असे ठेवायचे आहे. पूर्वेला किंवा दक्षिणेला तोंड आलं तरी चालेल, पण दक्षिण दिशेला तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आता बघा, गणपती बाप्पांची स्थापना झाल्यावर आपल्या घरामध्ये कोणाचा जर मृत्यू झाला, इटाळा आला असेल तर शेजाऱ्यांकडून पूजा करून घ्या किंवा पुजाऱ्यांकडून विधिवत पूजा करून घ्या. विसर्जनाची घाई करू नका. तुम्ही जेवढे दिवस बसवता, तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस, तेवढे दिवस दुसऱ्यांकडून पूजा करून घ्या. आपण घरातल्या लोकांना सुतकामध्ये पूजा केलेली चालत नाही. यानंतर गर्भवती महिलांसाठी काही नियम आहेत. प्रेग्नेंट महिला घरात असेल तर गणपती बाप्पांची मूर्ती बसवावी का? तर आता बघा, दरवर्षी तुम्ही गणपती बाप्पा बसवत आलेले आहेत, तर तुम्ही ह्या पण वर्षी तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती बसवायची आहे. पण दरवर्षीप्रमाणे विसर्जनाच्या वेळेस अक्षदा वाहून मूर्ती हलवायची आणि मूर्ती आपल्याला वर्षभर देवघरात ठेवायची आहे. जसे देवांची पूजा करता तसेच आपल्याला वर्षभर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. परत पुढच्या वर्षी दोन्ही मूर्ती स्थापना करायची व नियमांप्रमाणे दोन्ही मूर्ती विसर्जित करायची. घरामध्ये गर्भवती स्त्री असेल तर हा नियम पाळला जातो. तुमच्याकडे जसे नियम आहेत तसे करू शकता. तर बघा, गणपती बाप्पांची मूर्ती कशी असावी, त्यानंतर कुठल्या नियमांचे पालन करायचे, दुकानातून घरी आणताना काय करायचे, गर्भवती महिला घरात असतील तर काय करायचं, अशी अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.